सर्वांना नमस्ते. आपल्या होमस्टेमध्ये भरपूर वेळा ना असं कोइन्सिडन्स झाला आहे की सेम सेम एरियातले गेस्ट एकाच दिवशी आले किंवा पाठोपाठ आलेत. तर हैदराबादचे एकाच दिवशीला सिल्वरमध्ये पण होते, ट्विनमध्ये पण होते. आपल्या गुजरातमधून पण काजल ट्विनमध्ये पण वनमध्ये गुजरातचे होते, ट्विन टूमधले पण गुजरातचे होते. तर काल पण विरारचे आपले गेस्ट आले होते बघ. तर आज पण आपले जे गेस्ट आहेत ते विरारमधूनच आलेत आणि त्यांनी ही सर्व ऑर्डर दिली. त्यांची आज ऑर्डर काय आहे? दोन पापलेट थाली, दोन सुरमई थाली, सुरमई आणि बांगडा कॉम्प्लिमेंटरी, सुरमई तसं बांगडा कॉम्प्लिमेंटरी, पापलेटमध्ये आम्ही बोंबील कॉम्प्लिमेंटरी दिली आणि बाकी कोलंबी तर असते. म्हणजे एका ताटात नेहमीप्रमाणे आपण सांगतो तसे तीन प्रकार आपण दिलेले. सोलकढी आणि त्यांना भाकरी नको, चपाती पाहिजे, चपाती दिली आणि आपलं भात आणि त्याबरोबर फिश करी. तरी अशी आपले चार थाली रेडी आहेत. पापलेट थाली जाऊ दे सर्व. एक काय माहिती का, थाली एका साईडला ना भरपूर गरम असते कोणत्या तरी साईडला ती.
फिश थाली, फिश गरम आहे ना.
फक्त सॅलड आणि सोलकडीच्या इकडे जरा व्यवस्थित पकडू शकतो आपण, बाकीच्या इकडे सर्व ते गरम गरम असते सर्व. ओके, सर्वांना गुड इव्हनिंग. आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि आज आपल्या रात्रीची ऑर्डर आहे शेलफिश थाली, ज्यामध्ये आपण देणार दसऱ्यामुळे आपण कालवी फ्राय देणार आहे आणि खेकड्याचा रस्सा देणार आहे. तर या तीन गोष्टीसाठी आपल्याला फिश मार्केटला जायचं आहे. तर यावेळी आपण मिरकरवाडा जेट्टीमध्ये न जाता राजीवडा फिश मार्केटमध्ये जाणार आहे, कारण तिकडे सर्व शेलफिश आपल्याला अवेलेबल होतात लगेच. बाकी तुम्ही वातावरण बघू शकता इव्हनिंगचं एकदम छान. हा वाला
हा उलटा, हा सुलटा, हा सरळ, हा इथून फोडायला.
असं फोडणार ते. ओके, हे काळवी आहेत ना आपले,
हम्म.
असं आहे का?
हम्म. हे वाकंडा वाकंडा.
ह्याला काय म्हणतात? वाकंडा. वाकंडा हे जे ते हातात येतात ना त्यांच्या,
हा हा, ते काढतायत ते.
ही आपली ह्याच्यापेक्षा मोठी साईज असते का काळवीची?
होय असते.
ह्याच्यापेक्षा पण मोठं असतं.
ह्याच्यापासून.
हे आपण हातोडीने तोडली बरोबर. उभं तोडायचं का ते? मग ते हा गॅप पडतो त्याला तो.
हम्म.
माझ्याकडे शिन्या घेतल्यात.
खायला खायला. काम आहे ना.
ती आली होती वहिनी, तिकडेच गेली.
मग ही मीडियम साईज का कसली साईज ही वाली?
ते एक पहिलेच देतात, मीडियम आहे.
सोलताना हाताला लागतं काय?
होय.
हे बघा, ह्याला म्हणतात काळवी. ते सरळ फोडतात बघा. ही मला फोडून दाखवा ही वाली.
हां,
आणि बघा दीडशेचा वाटा दिलाय, दोन वाटे तीनशे, बरोबर ना? तो सर्वात मोठा होता. हा वाला मोठा आहे ना जरा.
ह्याच्यान पण मोठी असते. आता ताण आला ना की भेटते चार पाच दिवसात.
आता काय आणलं माहिती आहे का मी?
काय आणलं?
हे सर्व एक शिंपी बनवायचे म्हणून बघा
हम्म. एवढे मुळे आणले.
घोडे आणलेत, बघितले?
हा, शिवले.
हां, तर एक शिंपी बनवायचे ते ना, ते दीडशे रुपयाचे आणलेत मी, म्हणजे कमी नको पडायला.
हा. हा. होय.
आणि काळवी एवढीशी काळवी तीनशे रुपयाची, म्हणजे दोन डझन काळवी तीनशे रुपये मोजून देतात ते मोजून.
हा.
तरी त्यांनी चार जास्त टाकलेली, कारण मी रोज घेतो ना.
मोजून देतात. हा.
हे सर्व शॉपिंग बघा. आज ह्याची थाली आहे ना सर्व आपली शेल्फीज थाली.
आज आज त्याच्यासाठीच गेला होता.
किती वाजता गेलेलो माहिती आहे का?
हा.
साडेपाचला गेलेलो आणि सहा पन्नास झाले, म्हणजे दीड तास तरी लागतो.
होय.
Kilometre seventy two, eighty two, ninety two, अठरा किलोमीटर रिटर्न.
हम्म.
तर इथे बघा आपल्याला गिफ्ट आलेलं आहे द्राक्ष.
स्पेशल द्राक्ष.
येस, स्पेशल द्राक्ष आहेत.
आणि आपल्यासाठी स्पेशल माणसाने आणलेले आहेत.
येस, आता ह्याची पॅकिंग बघा किती सुंदर आहे. द्राक्ष कशी पॅक केलेत बघा. तर हे एक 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 काढायचं बघा ते.
होय.
दोन, हां तेच बोललो, पॅकिंगच चांगली आहे.
ते बॉक्स मस्त आहे ना?
आणि आतमध्ये द्राक्ष बघा किती सुंदर आहेत. वा वा वा. आता आपण एक सांगतो, द्राक्ष आता मी व्हिडिओ बघितला होता ना एकीकडे मम्मी, तर द्राक्ष सर्वात जास्त केमिकलमध्ये बुडवून काढलेली गोष्ट आहे.
हा.
तर ह्याला काय करायचं, मिठाच्या पाण्यात गरम पाण्यात थेट ठेवूनच खायचं.
बरोबर.
कोणी पण खात असेल ना ते सर्व गळ्याचे खचखच खच खक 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 होत होतं ना, द्राक्ष खाऊन पण होत होती.
होय.
तर सर्वच फ्रुट्स बीट्स सर्व चांगले धुवूनच घ्या. फ्रुट्स काय, फळं काय, सर्वच गोष्टी, इवन आंबे पण चांगले धुवूनच घ्यायचे, बरोबर.
हा. होय.
पण इकडे आम्ही दाखवतो काय, द्राक्ष तर सुंदर आहेच बघा, एकदम मस्त आणि प सर्व इवन साईज आहेत आणि एकदम छान वाटतात आहेत. एक आणि हे बघा गड काढलेलं आहे बघा.
पॅकिंग पॅकिंग मस्त वाटते. घड एकदम घड.
येते का द्राक्षाच्या मळ्यात मिसळ खायला?
मस्त.
मस्त ना?
हा
आता धुतल्याशिवाय आम्ही खात नाही म्हणून टेस्टिंग करून दाखवत नाही.
हा.
आणि त्यासोबतच इथे आम्हाला आलेला आहे मिठाईचा बॉक्स आणि त्याच्यामध्ये आहे आपली
काजू कतरी अर्धी संपलेली आहे.
त्यांनी सांगलं.
काजू कतरी, जी फर्स्ट लेअर संपलेली आहे.
अर्धी संपलेली आहे.
फोन आला.
छान ना?
छान.
ओके,
आणि अजून गिफ्ट आणलेला आम्ही नंतर दाखवू.
हो नंतर दाखवूया. आता वाजले किती?
आपले स्पेशल माणसं आलेली आहेत आपल्याकडे.
आज सव्वा सात वाजलेत, बरोबर.
हा.
आणि
आता जरा खूप गडबड आहे ना, म्हणून पप्पू जरा घाई घाई जातो
तर आता इथे बघा, मम्मी, मी,
आणि काजल
आम्ही थोडं चाललोय शॉर्ट ट्रिपसाठी.
शॉर्ट ट्रिप.
इकडे आम्ही लेना देना करतो आहे. थोडा एक हात दो, दुसरा हात लो, लेनदेन.
लेनदेन.
आणि काय लेनदेन करतोय ते तुम्हाला आम्ही दाखवूच. बसली तू व्यवस्थित?
बसली. मी अजून तुम्हाला न सांगता काय घेतला सांगा तेला.
आंबे घेतलेत ना? ओके ओके, चालेल चालेल, जाऊया.
हम्म.
बघा आता रात्रीचं जेवण आपण ट्विन वनमध्ये जे आपले गेस्ट आले त्यांना आपण इकडे वाढतोय. तर लाईट्स पण बघा एकदम भरपूर आहे. तिथे बघा आज सर्व शेल्फिश थाली आहे इकडे. तर इकडे कालवी आपली सर्व फ्राय झाली आहे आणि त्या साईडला आपले सर्व इकडे भाकऱ्या बनतोय.
तांदळाच्या भाकऱ्या.
कमीत कमी आपल्याला वीस भाकऱ्या तरी पाहिजेत ना, का पंधरा भाकऱ्या?
हा.
किती भाकऱ्या बनवतात?
दहा.
बरोबर दहाच आहेत.
बाबा, घाबरलो ना मी.
<laughs> जरा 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 शॉक द्यायला पाहिजे की नाही? आणि पाच माणसांना पाच.
कसा शॉर्ट?
इथे बघा आज अशी डिश दाखवते जी सहजा बनत नाही, बनते पण कमी बनते, कारण आपल्या इकडे पापलेट थाली आणि सुरमई थाली जास्त बनतात ना. तिकडे आपण एक तसरेमुळे म्हणतात त्याला, आणि ज्या पद्धतीने बनवले त्याला एक शिंपी म्हणतात. त्याला शिंपी काढून पण बनवतात किंवा एक शिंपी पण बनवतात.
एक शिपी. होय होय.
ठीक आहे. आणि एकदम एकदम किती टेम्पटिंग झालं आणि ऑथेंटिक झालं बघा. म्हणजे गावी कसं बनवलं जातं तसंच. आता एका प्लेटमध्ये तुम्हाला वाढून दाखवतो बघा. अशी आपली किती प्लेटची ऑर्डर आहे ही? सहा प्लेटची ऑर्डर आहे पूर्ण. आणि मी जेवढे आणलेले सर्व बनवले काय?
हो.
हां.
सार टाकेल.
आता त्याच्यात सार टाकूया, शिपी टाकलेली आपण त्याच्यात. म्हणजे एक माणूस एकदम व्यवस्थित आणि आवडीने खाईल बघा सर्व. तर ही एक प्लेट दिलेली आहे तशी तशीच आता हे सर्व इकडे बघा प्लेटमध्ये, म्हणजे दिसतंय तुम्हाला एकदम टेम्पटिंग वाटते बघा. म्हणजे माणूस ना आवडीने खात जाईल ते सर्व. आणि आता त्याच्यात सार वाढायचं जरा. फक्त ह्या साराबरोबर पण तुम्ही भाकरी काय भात काय सर्वच मिक्स करून खाऊ शकता. त्यासोबत पण आपण ताटामध्ये तुम्हाला इकडे दिसतंय की आपण इकडे फिश करी पण दिलेली आहे. तर बाकी सर्व बघा इकडे पास पण होते आणि सर्व इकडे व्यवस्थित वाढला पण जाते सर्व.
तिकडे बघा ताट असं काहीतरी दिसतोय आणि ह्याच्यात अजून बोलतात ना टेम्पटिंग वाटण्यासाठी, आणि बोलतात फ्राय वस्तू पाहिजेच, कधी पण कुठे पण गेलं ना तर चिकन फ्राय असतं, मच्छी फ्राय असते, तसे इकडे आपण आता कालवी फ्राय बनवली आहे. आणि कालवीमधले पण आम्ही मोठे मोठे कालवे शोधलेत बघा, दिसतंय. आता ह्याच्यातले प्रत्येकी ताटात आपण तीन तीन पीस ठेवणार आहे, म्हणजे कसं माणूस आवडीने खाईल. प-, जे जे मोठे मोठे हातात येतात ना ते पहिले तसे तसे ठेवूया सर्व ताटामध्ये. तर ताटाची डिझाईन काय ते वेगवेगळी झाली, हा वेगळा आर्किटेक्टनी बनवलेली आहे, हे वेगळं, कारण बघा इकडे गॅप इकडे गॅप सोडलेला आहे आणि ह्याच्यात मध्ये गॅप सोडलेला आहे आणि त्याच्यात तिकडे सुलटीकडे गॅप सोडलेला आहे. कोण आहे ते आमचे दिया वहिनी?
नाही, आज पटापटापट गाई झाली.
आता तीन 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 पीस गेल्यावरती बघा किती सुंदर वाटतंय ते ताट, बघायला किती छान वाटतंय ना, माणूस आवडीनेच जेवेल पूर्ण ताट. आणि ज्यांना एक्स्ट्रा लागणार आहे, इकडे गाणं वाजलेलं आहे आमच्या दिया वहिनीचं, कोण एक्स्ट्रा मागणार त्यांना मिळणार नाही, कारण आम्ही मोजूनच ठेवलेले तेवढे ते. एक्स्ट्रा म्हणला की असं सार मिळेल, पण हे नाही मिळणार. तर चमचा उचलतो का, चमचा असं ठेव. तर तीन तीन पीस आपले झालेले आहेत व्यवस्थित. आणि हे तीन बघा, तीन आणि इथे तीन. आता वरचे जे खाली जाणार आहे त्यांना हे तीन तीन ठेवलेले आहेत आम्ही, दिसलं.
हो.
तर इथे बघा बाकी सर्व आता जेवण आपलं वाढून झालंय. बघा ह्यांना वाढलं होतं पण ह्यांना जरा लेट पाहिजे. आणि आता बघा दहा वाजले, ह्याच्यापेक्षा जास्त लेट करू नका, कारण स्टाफला घरी जायचं असतं, बरोबर ना? तुम्हाला लेट होतं ना? तर आपण हे गोल्डन रूममध्ये घेऊन जाऊया. चला, गोल्डनला फक्त जास्त काय नको आहे, थोडंसंच हवं आहे वरण भात आणि हे असं.
जाऊन दे ना.
तर आजची तारीख होती चोवीस एप्रिल आणि आजचा दिवस आम्ही इकडे एंड करतो. व्हिडिओ एंड होणार आहे की नाही ते मला पण माहिती नाही. तुम्हाला इकडे वेळ दाखवतो बघा, अकरा चाळीस झालेले आहेत आणि इकडे कांगारू पाटी उभे राहिलेले आहे.
येस.
इकडे आता आम्ही,
कांगारू पाठीनं तर पिल्लू पोटात असतो.
हा मग मी तुझा पिल्लू असं झालं ते.
मग माझ्या पोटात ये.
हा आता ह्याच्यावरती ट्रोल करू दे माझं, तेवढंच राहिलंय.
जोक अपार्ट.
हा आता इकडे अकरा चाळीस झालेत बघा, टाइम बघा किती भरपूर होतो. तर सर्वांनी जेवलात नाही, काय जेवलात सांगा मला. आणि आता आम्ही चाललो त्यांना सोडायला सर्वांना.
आज तुमच्याकडे काय काय होतं ते सांगा.
आम्ही एक शिपी जेवलो.
आपली गाडी कुठे वाजली बघ त्या काळोखात, म्हणून ते वाजून दाखवले जरा.
हा.
ओके. आणि आज आज गेस्टनी आज गेस्टनी दही व साबुदाणे वडे खाल्ले होते ना, त्यांना उद्या पण तेच हवेत.
हा, हो, आवडले आज पण.
तर उद्याचा मेन्यू दही साबुदाणे वडे आणि घावणे सर्व तुम्हाला आम्ही आता दाखवूच. आणि तू काय बोलत होतीस,
काय बोलत होती?
आम्ही काय खाल्ले आज?
विसरली.
आम्ही आपण एक शिपी.
हम्म, तसरे मुळे खाल्ले, एकदम सुंदर होते.
मी गवारीची भाजी,
हां, मम्मीने गवारीची भाजी खाल्ली. चला सो
वरण, गवारीची भाजी, भात, भाकरी.
सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर इथे बघा आता सकाळचे वाजले आहेत आठ आणि मी आता कुठे आलो आहे, रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. इथे बघा आपले जे पाहुणे आहेत ते आता त्यांना मी सोडायला आलो होतो. आता वाजले आठ आणि गोल्ड खाली झाला, आता सिल्वर खाली होईल आणि आता परत गोल्ड सिल्वरमध्ये आपले पाच माणसं येणार आहे. तर सर्व आता रेडी करायचं. आणि बाकीचं सकाळचं रेल्वे स्टेशनचं वातावरण बघा तुम्ही. रेल्वे स्टेशनमध्ये बघा काहीतरी इकडे सर्व कन्स्ट्रक्शन काम, म्हणजे काहीतरी इकडे एक्सपान्शन काम चालू आहे बघा. आता आपले जे गेस्ट आहेत त्यांना चहा लागेल ना, म्हणून दूध घेऊन आलो. तिकडे आपलं दूध पण घेतलंय आणि दोन पॅकेट दही पण घेतलंय, कारण आपले आता जे गेस्ट आहेत त्यांना दही साबुदाणे वडे पाहिजेत. आहेत ते पण गेस्ट खाणार आहेत आणि जाणार आहेत ना, म्हणजे येणार आहेत ना, ते पण गेस्ट खाणार आहेत दही साबुदाणे वडे, दही साबुदाणे वडे आणि घावणे. आता वाजले किती, सिटीचा आवाज येईल तुम्हाला. आता वाजले बघा आठ वीस आणि काजल पण उठले आणि काजल आतमध्ये तयारी करते दही साबुदाणे वडे बनवायचे ना त्याची. मला वाटतं वडे पण दहा प्लेट असतील आणि घावणे पण दहा प्लेट, तर टोटल एवढी आपली ऑर्डर आहे. आणि आज लंच नाही, आज आम्ही फक्त ब्रेकफास्टसाठी आपले दोन स्टाफ मेंबर बोलवले आणि क्लिनिंग पण आहे. सध्या बाहेरची कंडिशन बघा, टेबल विबल कुठेच लावलेली नाही. आता मला सर्व व्यवस्थित ग्रुप वाईज टेबल लावायचे आहेत, म्हणजे माणसं आपले नाश्त्यासाठी खाली बसतील. सध्यापुरती बघा इथे एक दोन तीन चार पाच सहा जण इथे बसू शकतात. बाकी आपले चेअर्स इथे ठेवलेत आणि दोन टेबल आपले इकडे आहेत. आणि आता जरा आपल्या पाठच्या ट्विन टू रूममध्ये बघूया की आता आपल्याकडे किती टेबल्स आणि चेअर आहेत. आता आपण ट्विन टू रूममध्ये आलो आहे. आता तुम्हाला इकडे सकाळचं वातावरण दाखवतो कसं वाटतं, म्हणजे फ्रेश कसं वाटतं बाहेरून बघा तुम्ही, लाईट बघा, डे लाईट आपली एकदम व्यवस्थित येते आतमध्ये. तुम्ही इथे इकडे व्ह्यू पण बघू शकता, बसायला पण आपण इकडे खुर्च्या ठेवल्यात, असे बाजूला खुर्च्या ठेवल्यात. सध्यापुरती तीन बेड आम्ही लावून ठेवलेले आहेत. आम्ही काय करतो, तीन तीन बेड असे लावून ठेवतो, म्हणजे कधी पण गेस्ट आता चेक इन करतात ना. तर बाकी इथे केटल आहे, वाटलं तर तुम्ही ही खिडकी पण उघडू शकता बघा. आपण बघायला का आलो होतो की आपल्याकडे टेबल खुर्च्या किती आहेत, फक्त खुर्ची आपल्याकडे, टेबल नाही तिकडे बघा. सध्या आपले ट्विन वनमध्ये पाच माणसं आहेत. आपल्या सिल्वरमध्ये पण आपले चार व्यक्ती आहेत आणि आपले गोल्ड सिल्वरमध्ये जे आता येणार आहेत ते पण पाचच जण आहेत. आता टेबल बिबल व्यवस्थित सर्व पुसून घेतो, खुर्च्या पुसून घेतो आणि नाश्ता एका ग्रुपला इकडे वाढला जाईल, एक तिकडे वाढला जाईल आणि फॅन तिकडे आपला ठेवला आहे, जिकडे माणसं बसून तिकडे फॅन ठेवता येईल.
तर इथे बघा आपले दहा घावणे चटणी आणि दहा साबुदाणे वड्याची ऑर्डर आहे आपली.
टाकताना असं बोलायचं गोल, म्हणजे मग गोल येणार घावणे. आणि ते आपले वडे.
तिकडे बघा आपली चटणी बघा किती मस्त आणि घट्ट झाली आहे. तर आपले जे ऑर्डर आहेत खाली पाच प्लेट आपले घावणे चटणीची ऑर्डर आहे ते आपण देऊया. आणि त्यासोबत त्यांना सांगायचं की आज दुसऱ्यांची दही साबुदाणे वड्याची पण ऑर्डर आहे, तर ते तुम्ही घेऊ शकता.
कुठे ठेवला?
तिकडे बघा आपले घावणे पण सर्व झालेले आहेत. आणि त्यासोबत इकडे चटणी एक दोन हे मोठ्या मोठ्या प्लेट्समध्ये आपण ठेवतो आहे तीन, आणि त्यासोबत आपल्या इकडे घावणे घावणे एक दोन तीन. आता जे गरम गरम आहे ते द्या जरा, तिकडे गरम गरम आहेत ना ते, बरोबर. तीन गरम, तीन पहिल्या बॅचचे, तीन असे बॅचचे द्यायचे, म्हणजे म्हणजे पटकन होणार ते. दोन साक्षीताई हे बघ, हे तीन झालेले आहेत, हे तीन प्लेट घावणे झालेले आहेत.
ते पण आहे ना.
खालीच द्यायचे ते, खाली सर्व बसले आहेत बघ.
आणि त्यांना कॉफी लागते ना,
हे आहेत त्यांना ना.
हां, कॉफी चाय काय लागणार आहे विचार.
खालच्यांना विचार कॉफी लागते.
तिकडे बघा आपली ही पाचवी प्लेट घावण्या चटणीची रेडी झालेली आहे. ओके, जाऊ दे बाहेर. आता त्यांना विचार की साबुदाणे वडे पण बनतात ते पाहिजे का सांग.
इकडे
तर इथे बघा मला पाठी जे आपल्या ट्विनमध्ये जे गेस्ट आले होते ना त्यांनी मला हे
त्यांनी आम्हाला खाऊचा घोडा दिला आहे. ओंकार नुसतं हे खाऊन खाऊन आता अप्पू होणार आहे जीभ सारखा.
क्रीम अँड ऑनियन फ्लेवर एकत्र व्यसन आहे, पण नको आता ते ते पण सोडायला पाहिजे, ते पण सोडायला पाहिजे, जास्त खायला नको हे.
हो बाय, माझ्या नवऱ्याला काही व्यसन नाही बा. Good for me, good for you, good for our future.
तिथं तुम्ही आवडीने आणि प्रेमाने आणता म्हणून ते खातो मी. प्रेमाने आवडीने दिलेली गोष्ट म्हणजे फॅट बनवत नाही.
हो हो हो.
उचला लवकर, नाही संपायचं सर्व.
आता सगळे आपले जे ओल्ड कस्टमर होते, म्हणजे ओल्ड गेस्ट होते आधीचे, त्या सगळ्यांचा चेकआउट झालेला आहे. आणि त्या गोल्डन आणि सिल्वरमध्ये नवीन बुकिंग आहे, ते येणार आहे ते साडेदहाला, पण वाटतं उशीर झाला आहे. आता त्यांची दोन दिवसची बुकिंग आहे.
त्यांच्यासाठी नाश्ता रेडी ठेवला आहे. घावणे आणि वडे त्यांना पाहिजे होते.
हो,
आज फक्त ते नाश्ता करणार आहे आणि मग बाहेर जाणार आहे. नाश्त्यासाठी येतात आहे. आणि आणि माझ्या हिशोबाने ते रत्नागिरीमध्येच रात्री राहिलेले काल, कारण त्यांना आपल्याकडे रूम अवेलेबल नव्हता गोल्डन सिल्वर, मग ते दुसरीकडे राहिले आणि आता आपल्याकडे येतात आहेत.
लंच डिनर आहे ना त्यांचं. अवेलेबल नव्हतं.
म्हणजे मी ते सांगतो, बुकिंग करताना ना तुम्ही कॅन्सल करू नका. बघा, असे माणसं वेटिंगवर असतात.
हो.
रत्नागिरीमध्ये आले आणि ते दुसरीकडे मलाच विचारलं की तुमच्या जवळपास हॉटेल सांगा.
हां, हे असं तुम्ही करू शकता. जरी म्हणजे अ, ज्या दिवशी तुम्ही प्लॅन करताय तो दिवस म्हणजे इकडे जर बुकिंग असेल त्या दिवसाची, तर नेक्स्ट येणारे पुढचे दोन दिवस किंवा तीन दिवस बुकिंग नसेल तर तसं तुम्ही इथे रत्नागिरीत येऊन आदल्या दिवशी एक दुसरीकडे स्टे करून दुसऱ्या दिवशी आमच्याकडे येऊ शकता.
आणि आता पुढे एक्झॅक्टली कन कोणत्या डेटला आणि कोणत्या महिन्याला उघडणार आहे ना, ते आम्ही ब्लॉग्समध्ये कळवू तुम्हाला, कारण सध्या आम्ही डिसाईड नाही करू शकत, कारण किती मुंबईला काम आहे आणि काय काम आहे ते आम्हाला पण माहीत नाही.
हो.
पण आता मे एंडिंगला.
पण एवढं तर नक्की की पावसाळ्यात आम्ही इथे नाही आहे.
हां,
पाऊस जसा संपतो तसं आम्ही होमस्टे आपला परत स्टार्ट करणार आहे. मग आणि आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये एक स्पेशल ब्लॉग बनवू त्यासाठी खूप नवीन अपडेट्स घेऊन. त्यावेळी मग तुम्ही बुकिंग स्टार्ट करा आणि लवकरात लवकर बुकिंग करा. ते पण कसं म्हणजे पीक सीझन आहे ना, सगळे फिरायला वगैरे येतात.
तर हे आपले दोन प्लेट घावणे आणि दोन प्लेट वडे दाखवूया तुम्हाला बघा सर्वांना.
साबुदाणे वडे.
ओके.